नमस्कार. आज आपण कसारा घाटातील एक अविस्मरणीय अनुभव ऐकणार आहोत. चला तर मग वेळ न लावता सुरू करूया. मी आणि माझी फॅमिली पालघरहून ताईकडे पूजेसाठी निघालो होतो. प्रवास खूप छान सुरू झाला. दादा ड्राईव्ह करत होता आणि मी, मॉम, डॅड सगळे खूपच एन्जॉय करत होतो. अहमदाबाद हायवे क्रॉस केला आणि आम्ही नाशिक हायवेला लागलो. घाट छान लागत होते. घाटातला प्रवास खरंच खूप एन्जॉय करत होतो आम्ही. दुपार झाली आणि आम्ही थोडा हॉल्ट घेऊन मग पुढचा प्रवास करायचे ठरवले. दुपारचे जेवण उरकले, थोडा आरामही झाला आणि आम्ही संध्याकाळी पुढच्या प्रवासाला निघालो. जी पी एस वापरत असल्यामुळे आम्हाला अपेक्षेपेक्षा जरा जास्तच उशीर झाला. रात्रीचे साडेबारा होऊन गेले होते आणि आम्ही कसारा घाटात येऊन पोहोचलो. डॅडना झोप येत होती म्हणून मी त्यांना म्हटलं की तुम्ही मागे येऊन बसा, मी दादासोबत पुढे बसते. दादाने गाडी थांबवली आणि मम्मी उतरून जागा बदलली. दादा आणि मी मस्त गप्पा मारत चाललो होतो. हळू आवाजात गाणीही चालू होती, पण मॉम डॅडना गाढ झोप लागली होती म्हणून मी गाणं बंद केलं. घाट सुरू झाला होता. मी बाहेर बघत होते आणि दादा ड्राईव्ह करत होता. घाटात काळा कुट्ट अंधार होता आणि स्मशान शांतताही पसरली होती. कार हेडलाईट्सचा प्रकाश जिथे पडेल तोच परिसर दिसत होता. त्या व्यतिरिक्त काहीच नजरेस पडत नव्हतं. अचानक दादा मला म्हणाला, छोटी, तुला वाटत नाही का आपण एकाच ठिकाणी पुन्हा पुन्हा येतोय आणि तिथेच फेऱ्या मारतोय? मी म्हणाले, नाही रे दादा, असं काय बोलतोयस? दादा नंतर काहीच बोलला नाही. बहुतेक मी घाबरेन असं त्याला वाटलं असावं. तेवढ्यात आमचं बोलणं ऐकून डॅड जागे झाले आणि त्यांनी विचारलं, काय झालं, आपण रस्ता चुकलोय का? दादा म्हणाला, नाही, पण आपण एकाच एकाच ठिकाणी पुन्हा पुन्हा येऊन पोहोचतोय. किती वेळ झाला मी ड्राईव्ह करतोय, पण हा सरळ रस्ता काही संपतच नाहीये. एखादं तरी वळण यावं, पण असं वाटतंय की आपण पुन्हा त्याच ठिकाणी येतो. आमच्या बोलण्याने आईलाही जाग आली. मी आणि माझी आई आम्ही खूपच भित्री आहोत, त्यामुळे आई खूपच घाबरली होती. तिने डॅडना सांगायला सुरुवात केली, अहो काय झालं? मी म्हणत होते कुठेतरी थांबूयात, पण तुम्ही ऐकलं नाही. आता हे काय झालं बघताय ना?
दादा म्हणाला, मी बघतो काय झालं ते. डॅडना कळून चुकलं होतं की नक्की काय झालंय ते. ते म्हणाले, गाडी बंद करू नकोस आणि खालीही उतरू नका कोणी, आपण बघूया किती वेळ असं होतंय ते. भीती निघून जावी आणि होणाऱ्या प्रकाराकडे दुर्लक्ष व्हावं म्हणून मी कानात इयरफोन्स टाकले आणि काहीतरी ऐकत बसले. पण कसलं काय, मनात सतत तेच विचार येत होते. म्हणून मी इयरफोन्स काढून पुन्हा त्यांचं बोलणं ऐकत बसले. माझा दादाही आता खूप घाबरला होता, पण तो तसे अजिबात दाखवत नव्हता. अचानक एका ठिकाणी आल्यावर गाडीला कसला तरी जोराचा झटका बसला आणि आम्ही सगळेच दचकलो. आता मात्र एसी ऑन असूनही मला घाम सुटला. माझे लक्ष बाहेरच होते. कारच्या हेडलाईट्सचा प्रकाश एका झाडावर पडला होता. तिथे एक लहान मुलगी उभी असल्याचा मला भास झाला आणि माझ्या अंगावर सर्रकन काटा उभा राहिला. मी दादाला म्हणाले की बघ, तिकडे कोणीतरी आहे. दादाचं लक्ष नव्हतं म्हणून मी गिअरवर ठेवलेल्या हातावर हात ठेवून पुन्हा म्हटलं, तिकडे बघ, काहीतरी आहे. बाबा ओरडले आणि आईही बोलली, बघू नकोस. पण दादा आणि मी ते नक्की काय आहे हे बघण्याच्या नादात होतो. आम्हाला कळलं होतं की ते काय बोलतील आणि दादाला तसेही त्या गोष्टींवर अजिबात विश्वास नव्हता. तो म्हणाला, काय बाबा, भूत वगैरे काही नसतं, एखादं जनावर असेल, तुम्ही उगाच बोलताय बघा, उगाचच छोटीला आणि आईला घाबरवताय. दादानेही त्या मुलीला पाहिले होते. जेव्हा त्याने त्या झाडाकडे हेडलाईटचा फोकस नेला तेव्हा ती मुलगी दिसेनाशी झाली आणि पुढच्या क्षणी अचानक गाडीसमोर उभी राहिली. दादा आणि मी इतक्या जोरात ओरडलो की तो आवाज, ती भीती आणि तो क्षण आजही आम्ही विसरलो नाही. गाडी तिच्या जवळ येईपर्यंत ती आम्हाला नुसती पाहत होती. दादाला कसलेच भान राहिले नव्हते. त्याने गाडी ॲक्सेलरेट केली आणि जोरात घेतली. आम्ही सगळे देवाला प्रार्थना करत होतो. मी गाडीतल्या गणपतीच्या लहान मूर्तीला हातात घट्ट धरले होते. ताईचे घर येईपर्यंत दादा भलताच घाबरला होता. आई झालेल्या प्रकाराबद्दल सगळ्यांनाच खूपच ओरडली. बाबाही जास्त काही बोलले नाहीत. एका क्षणी वाटून गेलं की भीतीपोटी आईला काहीतरी होईल, पण गणपती बाप्पाची कृपा. आम्ही ताईकडे पोहोचलो. ताईकडे पूजा होती. आम्ही फ्रेश झालो. पूजा आटोपली. मला अजूनही आठवतंय, दुपारी जेवल्यावर आम्हा दोघांनाही भयंकर ताप भरला होता. अचानक असं काय झालं याचे कारणही उमगलं नव्हतं. आम्ही घडलेला प्रसंग ताई आणि जिजूंना सांगितला. अमावस्या असूनही आम्ही वेळेचं गांभीर्य लक्षात घेतलं नाही आणि त्यामुळेच हा विचित्र अनुभव वाटायला आला असं वाटलं.
त्यानंतर कधीही अमावस्या आली की अजूनही तो प्रसंग आठवतो आणि अंगावर काटाच उभा राहतो. आजच्या काळात या गोष्टींवर विश्वास ठेवणं जरा कठीणच, पण आम्ही जे अनुभवलंय ते आम्ही कधीच विसरू शकणार नाही. खरंच कधीही निसर्गाशी खेळू नये, कारण जर चांगल्या गोष्टी अस्तित्वात आहेत तर अर्थातच वाईट गोष्टीही नक्की असणार. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. भेटत राहू अशा छान छान भयकथांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.